रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आचारसंहिता लागू होताच नाशिकच्या येवला शहरात बॅनर हटवण्याची मोहीम सुरू. येवला नगर परिषदच्या निवडणुका जाहीर होताच शहरात राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार लागू झालेल्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर येवला नगर परिषद प्रशासनाने बॅनर, होर्डिंग्ज आणि फलक हटवण्याची मोहीम युद्धपातळीवर सुरू केली आहे.
नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी सकाळपासूनच मुख्य चौक, बसस्थानक परिसर, प्रमुख मार्ग आणि शासकीय इमारतींवरील प्रचार साहित्य हटवण्याचं काम करीत आहेत. तर काही ठिकाणी विकास कामांचे फलक झाकण्याची प्रक्रिया सुरू असून आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये यासाठी प्रशासन दक्ष आहे. निवडणुका जवळ आल्याने शहरात राजकीय हालचालींना वेग आला असून विविध पक्षाचे कार्यकर्ते रणनीती आखण्यात व्यस्त आहेत. प्रशासन मात्र कायद्याचे पालन आणि निष्पक्ष निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं स्पष्ट केलं आहे.